नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेला महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे तेरा हजार सातशे पंचवीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त तीन हजार शंभर, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे दहा हजार सहाशे सात क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण सतराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे पाच हजार पाचशे बासष्ट क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त एकतीसशे दहा, सर्वसाधारण पंचवीसशे. पुढील बाजार समिती mumbai येथे बारा हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सोळाशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार नऊशे चौदा क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती lasalgaon विंचूर येथे आठ हजार चारशे क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त बावीसशे चाळीस, सर्वसाधारण एकोणावीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे बावीस हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सव्वीसशे, सर्वसाधारण एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे पाच हजार नऊशे शहाऐंशी क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.